नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त देशभरात एकता दौड, एक भारत श्रेष्ठ भारत अभियानाची घोषणा. न्यायाधीशांच्या नियुक्तीसह संपूर्ण न्याय प्रक्रिया पारदर्शक आणि स्वायत्त असावी, राष्ट्रपती. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त देशभरात आदरांजली. पारदर्शी कारभार आणि योजनांच्या त्वरित अंमलबजावणीवर सरकारचा भर, वर्षपूर्तीनिमित्त मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. पेट्रोलच्या दरात लिटरमागे पन्नास पैशांची कपात, नवे दर मध्यरात्रीपासून लागू. आणि रशियाचं प्रवासी विमान इजिप्तच्या सिनाई प्रांतात कोसळलं, शंभर मृतदेह सापडले. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. पोलादी पुरुष आणि पहिले उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे चाळीसाव्या जयंतीनिमित्त आज देशभरात राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला जात आहे. यानिमित्त नवी दिल्ली इथं झालेल्या एकता दौडला पंतप्रधानांनी हिरवा झेंडा दाखवला. सरदार पटेल यांनी शक्ती, बुद्धी आणि निर्णय क्षमता यातून स्वातंत्र्योत्तर काळात आधुनिक भारताचा पाया रचला असं पंतप्रधान म्हणाले. सरदार पटेल यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन सरकार लवकरच एक भारत श्रेष्ठ भारत हे अभियान सुरू करणार आहे. या अभियानांतर्गत देशातली कुठलीही दोन राज्य वर्षभरासाठी एकमेकांशी विविध मार्गांनी जोडली जातील. यातून राज्या राज्यांना परस्परांना समजून घेणं आणि एकत्र येणं शक्य होईल असं मोदी म्हणाले. दरवर्षी दोन वेगळी राज्य या अभियानात भाग घेतील. यावेळी पंतप्रधानांनी उपस्थित सर्व नागरिक, शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी तसंच निमलष्करी दलाच्या जवानांना एकतेची शपथ दिली. या कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह, नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू, दिल्लीचे नायब राज्यपाल नजीब जंग आणि मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल उपस्थित होते. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आज केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत पटेल यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. सरदार पटेल यांच्यामुळेच आपण आजचा अखंड भारत बघत आहोत असं सांगत पटेल यांच्या कार्यापासून प्रेरणा घ्यायला हवी असं नितीन गडकरी यांनी सांगितलं. राज्यातही आज ठिकठिकाणी एकता दौड आयोजित करण्यात आली होती.
न्यायाधीशांच्या नियुक्तीची व्यवस्था ही पारदर्शी आणि स्वायत्त तत्वांवरच आधारित असावी अशी अपेक्षा राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केली आहे. न्यायाधीशांच्या नियुक्ती प्रक्रियेत कोणाचाही हस्तक्षेप नसावा असं राष्ट्रपती म्हणाले. दिल्ली उच्च न्यायालयाच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त विज्ञान भवन इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. स्वायत्त न्यायव्यवस्था हे लोकशाहीचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. मात्र लोकशाहीचा स्तंभ म्हणून काम करताना न्यायव्यवस्थेनं आवश्यकतेनुसार आत्मपरीक्षण आणि सुधारणा करायला हवी असंही ते म्हणाले. राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोगाचा संसदेनं मांडलेला प्रस्ताव सर्वोच्च न्यायालयानं फेटाळल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रपतींनी हे मत व्यक्त केलं आहे. न्यायप्रक्रियेत होणाऱ्या विलंबाबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. त्वरित न्यायदान आणि सर्वसामान्यांना परवडणारी न्यायव्यवस्था काळाची गरज असल्याचं ते म्हणाले. न्यायव्यवस्थेतल्या रिक्त जागा त्वरित भरल्या जाव्यात आणि न्यायालयं गतिमान करण्यासाठी आवश्यक त्या पायाभूत सुविधा उभारल्या जाव्यात अशी सूचना राष्ट्रपतींनी यावेळी केली. या कार्यक्रमाला सरन्यायाधीश एच एल दत्तू, दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश जी रोहिणी, नायब राज्यपाल नजीब जंग आणि मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल उपस्थित होते. देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांची आज एकतीसावी पुण्यतिथी. यानिमित्त देशभरात इंदिरा गांधी यांना आदरांजली वाहिली जात आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी आज सकाळी इंदिरा गांधी यांच्या शक्तीस्थळ या समाधीस्थळी जाऊन आदरांजली वाहिली. यानिमित्त आज इंदिरा गांधी राष्ट्रीय एकात्मता पुरस्कारही दिला जाणार आहे. इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त पुणे शहर काँग्रेसच्या वतीनं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हास पवार यांनी इंदिरा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी इंदिरा गांधी यांच्या कारकिर्दीला उजाळा देण्यात आला. हिंगोलीतही इंदिरा गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यातलं देवेंद्र फडणवीस सरकार आज एक वर्ष पूर्ण करत आहे. सरकारची कार्यपद्धती विकासाभिमुख आणि लोकाभिमुख असल्यामुळे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय आणि त्यांची अंमलबजावणी या काळात झाली.
राज्यातल्या सेना भाजपा सरकारला आज एक वर्ष पूर्ण होत आहे. सरकार सत्तेवर आलं ते दुष्काळी परिस्थितीत. सरकारनं सुरू केलेल्या जलयुक्त शिवार अभियानामुळे शेतकऱ्यांना मोठाच दिलासा मिळाला. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना स्वस्तात गहू आणि तांदूळ देण्याचा निर्णय सरकारनं घेतला. थेट परकीय गुंतवणुकीला प्रोत्साहन तसंच सेवा हमी कायद्याची घोषणा ही सुद्धा सरकारची महत्त्वाची कामगिरी. दोन लाख तीस हजार आदिवासी कुटुंबांना घरं देण्याचा निर्णय तसंच दलित कुटुंबांना व्यापक गृह योजनेतून घर देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. आदिवासी भागातल्या गरोदर महिलांना सहा महिने सकस आहार देण्याचा निर्णयही मुख्यमंत्र्यांनी घेतला. शासन गतिमान होण्यासाठी वेब पोर्टल सुरू करण्यात आलं, त्यामुळे नागरिकांना आपली गाऱ्हाणी थेट सरकारपर्यंत पोहोचवण्याची सोय झाली.
सेवा हमी योजनेअंतर्गत सुद्धा या पोर्टलचा फार महत्त्वाचा उपयोग झाला. बारा हजार कोटींची मुंबई किनारपट्टी मार्ग योजना, बहुतांश टोलनाके बंद करणं, आरोग्य विभागानं सुरू केलेली आयुष योजना, एल बी टी अंशतः रद्द करणं हे सरकारचे आणखी महत्त्वपूर्ण निर्णय. उद्योग आणि पायाभूत सुविधा हे प्रगतीचे दोन महत्त्वाचे निकष. गेल्या वर्षभरात राज्यात सत्तर हजाराहून अधिक गुंतवणुकीचे करार झाले. फॉक्सकॉनसह झालेला पाच अब्ज डॉलर्सचा करार हा तर ऐतिहासिक महत्त्वाचा होता. उद्योगांसाठी पूर्वी शहात्तर परवाने लागत, आता ही संख्या केवळ सदतीसवर आली आहे. उद्योगासाठी पूर्वी दोन महिन्यात मिळणारी वीज आता केवळ एकवीस दिवसात मिळते. दहावीच्या अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा हाही सरकारचा एक महत्त्वाचा निर्णय. केंद्र सरकारच्या आदर्श सांसद योजना, make in India, digital India अशा महत्त्वपूर्ण उपक्रमांची यशस्वी अंमलबजावणी राज्यात झाली. या वर्षभरात सरकारवर टीका झाली, आरोपही झाले, मात्र त्यातला एकही आरोप सिद्ध होऊ शकलेला नाही. सगळ्या आरोपांना कामातूनच उत्तर द्यायचं असा सरकारचा निर्धार आहे.
येत्या काळात राज्यातल्या आदिवासी आणि दलित कुटुंबांना कुठलीही अट न ठेवता घरं देणार अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. राज्य सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते.
महाराष्ट्रामध्ये दोन पॉईंट तीस लाख आदिवासी कुटुंब आहेत ज्यांना घर नाही आहे. आत्ताच्या ज्या आपल्या योजना आहेत त्या योजनेमध्ये बी पी एलच्या माध्यमातून आपण त्यांना घरं देतो. आता ही संख्या देखील वेगवेगळ्या योजनातून कव्हर झाली आहे. त्यामुळे कुठलीही अट न ठेवता ग्रामीण भागातल्या सगळ्या आदिवासी कुटुंबांना घर देण्याच्या संदर्भातली योजना आम्ही ठरवली आहे आणि दरवर्षी पंचवीस हजार घरं ही या निमित्ताने तयार करायची असा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांनी सरकारच्या वर्षभरातल्या कामगिरीची तसंच पुढच्या वाटचालीचीही माहिती दिली. राज्यात दोन लाख तीस हजार आदिवासी कुटुंब आहेत. या कुटुंबांना घरं देणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. दरवर्षी सरकार या योजनेअंतर्गत पंचवीस हजार घरं बांधेल. बेघर दलित कुटुंबांनाही व्यापक गृह योजनेतून घर देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. तसंच आदिवासी भागातील गरोदर महिलांना एकूण सहा महिने सकस आहार देण्यात येईल असंही मुख्यमंत्री म्हणाले. गेल्या वर्षभरात जलयुक्त शिवार अभियान योजनेअंतर्गत पाच हजार गावं दुष्काळमुक्त करण्याचा प्रयत्न सरकारनं केला. परदेशी गुंतवणूक, अधिकारांचं विकेंद्रीकरण, शिक्षण क्षेत्रातली नफेखोरी संपवण्यासाठी कायद्यात सुधारणा, पारदर्शी गतिमान शासन देण्याचा प्रयत्न अशा सर्व बाबींवर सरकारनं ठोस निर्णय घेतले असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
कल्याण डोंबिवली आणि कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी मतदान यंत्रणा सज्ज झाली असून उद्या म्हणजे एक नोव्हेंबरला मतदान होणार आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या एकशे बावीस जागांपैकी एकशे सतरा जागांसाठी मतदान होणार आहे. तीन जागांवरचे उमेदवार बिनविरोध निवडून आले असून दोन ठिकाणी निवडणुकांवर बहिष्कार टाकला गेला आहे. कोल्हापुरात सर्व एक्क्याऐंशी जागांसाठी मतदान होणार आहे. शहरात तीनशे अठ्ठ्याहत्तर मतदान केंद्र स्थापन करण्यात आली आहेत. कोल्हापुरात सव्वीस प्रभागांमधील एकशे दोन मतदान केंद्र संवेदनशील म्हणून घोषित करण्यात आली असून या भागात गृहरक्षक दलाच्या जास्त तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. कल्याण डोंबिवलीत शिवसेना आणि भाजपा यांच्यातच प्रमुख लढत होत आहे, तर कोल्हापुरात काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय समाज पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढवत आहेत. भाजपानं ताराराणी आघाडीसोबत तर राष्ट्रवादी काँग्रेसनं जनसुराज्य आघाडीसोबत युती केली आहे. पेट्रोलच्या दरात लिटरमागे पन्नास पैशांची कपात करण्यात आली आहे. डिझेलच्या दरात मात्र कोणताही बदल झालेला नाही. नवे दर आज मध्यरात्रीपासून लागू होतील असं सूत्रांनी सांगितलं. नागपूर दूरदर्शन केंद्राचे कार्यक्रम प्रमुख निसार अहमद खान आज सेवानिवृत्त झाले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ते नागपूर दूरदर्शन केंद्रात निर्मिती सहाय्यक म्हणून रुजू झाले. त्यानंतर त्यांना निर्माता म्हणून पदोन्नती मिळाली. बत्तीस वर्षांच्या सेवेत त्यांनी अनेक कार्यक्रमांची निर्मिती केली. रशियाहून इजिप्तला जाणारं रशियाचं प्रवासी विमान इजिप्तमधल्या सिनाई प्रांतात कोसळलं. या विमानात दोनशे वीस प्रवासी होते. त्यापैकी शंभर प्रवाशांचे मृतदेह सापडले असल्याची माहिती इजिप्त सरकारनं दिली आहे. अपघाताचं नेमकं कारण कळू शकलेलं नाही. विमानानं उड्डाण केल्यानंतर काही वेळातच नियंत्रण कक्षाशी त्याचा संपर्क तुटला होता. या अपघातग्रस्त विमानाचे अवशेष सिनाई प्रांतात सापडले असल्याची माहिती इजिप्तच्या पंतप्रधानांनी दिली आहे. आणि आता पाहूया हवामान वृत्त. येत्या छत्तीस तासात दक्षिण कोकण आणि गोव्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील. पश्चिम मध्य अरबी समुद्राच्या भागावर असलेलं अतितीव्र चक्रीवादळ वायव्य दिशेला सरकत असल्याचं हवामान खात्यानं सांगितलं आहे. विदर्भाच्या काही भागात किमान तापमानाच्या सरासरीत किंचित घट झाली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल छत्तीस, किमान बावीस, नागपूर तीस एकवीस, पुणे बत्तीस अठरा, औरंगाबाद बत्तीस अठरा, नाशिक एकतीस पंधरा, कोल्हापूर बत्तीस एकवीस, रत्नागिरी अडतीस बावीस, सोलापूर पस्तीस पंचवीस आणि अमरावती किमान एकतीस किमान अठरा अंश सेल्सिअस. आणि आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त देशभरात एकता दौड, एक भारत श्रेष्ठ भारत अभियानाची घोषणा. न्यायाधीशांच्या नियुक्तीसह संपूर्ण न्याय प्रक्रिया पारदर्शक आणि स्वायत्त असावी, राष्ट्रपती. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त देशभरात आदरांजली. पारदर्शी कारभार आणि योजनांच्या त्वरित अंमलबजावणीवर सरकारचा भर, वर्षपूर्तीनिमित्त मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. पेट्रोलच्या दरात लिटरमागे पन्नास पैशांची कपात, नवे दर मध्यरात्रीपासून लागू. आणि रशियाचं प्रवासी विमान इजिप्तच्या सिनाई प्रांतात कोसळलं, शंभर मृतदेह सापडले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्यातल्या देवेंद्र फडणवीस सरकारला आज एक वर्ष पूर्ण होत आहे. या अनुषंगानं सरकारच्या वर्षभरातल्या कामगिरीविषयी चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार विद्याविलास पाठक आज साडेनऊच्या बातम्यांमध्ये येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.